तर हे आहे part two of my new vlog. तर हिच्या आधी मी पार्ट वन पण माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाठवला होता, जे तुम्हा सर्वां लोकांना खूप आवडला आणि खूप असं मस्त तुम्हाला वाटलं होता ते व्हिडिओ आणि व्ह्यूज पण आले होते छान असा आणि स- सर्वांना आवडला. तर मी असं ठरवला की चला आता हिचा पार्ट टू पण बनवूया. तर तुम्हाला माहीतच होता की रिलेटिव्ह चालते आणि आम्ही सगळे निघालो होतो देवीच्या दर्शनासाठी. तर खूप सारे पुणेमध्ये जे नियरेस्ट स्पॉ स्पॉट होते ते आम्ही सगळे व्हिजिट केलो आणि बघितलं. तर जर तुम्ही पार्ट वन नाही बघितला असेल तर मी तुम्हाला एक शॉर्ट्स असं रिकॉल करून देते की आम्ही कुठे गेलो होतो. आम्ही आळंदी गेलो होतो आणि पण कुठं पण आणि खूप जगह होते आम्ही गेलो होतो, पण ते तुम्ही पार्ट वनमध्ये बघाल तर माझ्या चॅनलमध्ये ते व्हिडिओ अपलोडेड आहे, तर ते तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवरती व्हिजिट करून बघू शकता. तर अच्छा ही तर आता हे हिच्यानंतर आम्ही गेलो होतो गाथा मंदिरला. तर हिची पण आहे ना एक असं एक शॉर्ट स्टोरी आहे. तर काय झालं होतं की मॅपवरती आम्हाला रस्ता माहीत नव्हता, तर आम्ही मॅप मॅपवरती सर्च केला होता की आम्हाला ते मंदिरवरती जायचं आहे. पण ॲक्च्युली झाला काय की आम्ही चुकून एकदम रॉंग रूटवरती आलो आणि मॅप पण एकदम रॉंग झाला होता सगळा. तर आम्ही येऊन गाथा मंदिरवर असं म्हणजे येऊन पोचलो होतो आणि आता आलेलो होतो, तर असं म्हणजे विचार केला की चला हिला एक पण हिला आपण एक्सप्लोअर करूया. तर खूप टाईम पण जात होता, तर आम्हाला लवकर पण निघायचं होतं. तर आम्ही विचार केला की लवकर असं बघून आम्ही जाऊया, तर हिच्या पण इथं आलोच आहे तर तर दर्शन पण करून घेऊया. तर आम्ही गेलो आणि आत बघितलं तर एवढा खूप छान तिथं स्पॉट होता. हिचा अर्धा पार्ट मी पार्ट वनमध्ये टाकलेला आहे आणि अर्धा पार्ट मी आता हिच्यात टाकते आहे, तर ते तुम्ही व्हिडिओ रिवाइंड करून बघू शकता. ते खूप असं मस्त स्पॉट होता, खूप थंडी हवा येत होती, नदी पण खूप स्वच्छ होता तिकडे. तर आम्ही तिथं बसून थोड्या वेळ असं खूप असं गप्पा मारले आणि वि ते पण सगळं सराउंडिंग्स वगैरे सगळं मी व्हिजिट केला. खूप छान होता, खूप असं मजेदार होता, आवडला मला, खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर असं थोड्या वेळ आम्ही बसलो, पंधरा एक मिनिट पंधरा वीस मिनिट आम्ही बसलो तिकडे आणि त्याच्यानंतर असं ठरवलं की चला आता दुसऱ्या स्पॉटवरती निघूया. आता दुसऱ्या स्पॉटवरती निघाल्यानंतर आम्ही पोचलो आणि ह्याच्यानंतर आम्ही खूप सारे असं व्हिडिओ शूट केले. असं म्हणजे खूप असं छान होतं आणि खूप फ्रेश पण झाले मी तिथे येऊन, कारण सकाळ संध्याकाळचा वेळ होता, पाच सहा वाजले होते. तर आम्ही अजून पण प्लेसेसच व्हिजिट करत होतो, तर टाईम पण खूप झाला होता आणि आम्हाला सग लवकर निघायचं होतं घरी पण, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी पण काही काही प्लेसेस पण व्हिजिट करायचे होते, तर ते पण आपल्याला बघायचं होतं. तर हे पण आम्ही बघितलं, खूप छान होता असा.
आणि खूप सारी असं खरेदी पण केली होती आम्ही. खूप छान छान असं वस्तू वगैरे भेटत होते, ते पण आम्ही सगळं बघितलं. आणि खूप छान असं आम्ही घेतलं वगैरे, लिपस्टिक वगैरे होते, झुमके वगैरे होते, खूप छान असं होतं. तर सगळं एकदम असं घेऊ वाटत होतं, पण जेवढं मला आवडलं मी तेवढंच घेतले. ते मी कधी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये या फिर व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल. आणि रिलेटिव्स आलते तर एकदम असा प्लॅन बनला होता. तर जर तुम्ही पार्ट वन नाही बघितलेला असेल ना, तर तुम्ही ते पार्ट वन आधी जाऊन चेक करून या, बघून या. आणि ते नक्की त्याच्यावर कमेंट करा की तुम्हाला ते व्हिडिओ कसा वाटला होता आणि ह्याच्यात पण कमेंट करा की तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं. तर आलो आम्ही आणि खूप सारे असं व्हिडिओ शूट पण केलं. म्हणजे असं इंडिव्हिज्युअलचा एक एक व्हिडिओ शूट करत होतो आम्ही स्लो मोशनवरती, असं पाणी असं उडवताना. तर ते सगळे आम्ही एक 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 माणसाचे केले, सगळ्यांचा व्हिडिओ शूट केला आणि त्याच्यानंतर एक एकच्या फोनवरती सेंड केला, कारण वेगळ्या वेगळ्या फोन होता आणि एकच फोनमध्ये आम्ही सगळे रेकॉर्ड वगैरे केले होते. आणि त्याच्यानंतर सगळे फोन मी सेंड व्हिडिओ वगैरे सेंड केले आम्ही. हे बघू शकताय, म्हणजे खूप आवडला मला असं. सनसेट पण खूप भारी होता, तुम्ही साईडवरती ते बघू शकता. तर खूप आवडला मला हे पण स्पॉट, खूप असं छान होता. थंड वारं होत होतं आणि पाणी पण खूप थंड होतं इकडं आणि येऊन जरा फ्रेश वाटलं.
आता सगळे व्हिडिओ पण शूट करून झाले होते आणि सगळे प्लेसेस पण व्हिजिट केले होते आम्ही.
आम्ही खूप मजा केली रस्त्यामध्ये पण खूप मजा केली आणि इथे पण खूप मजा केली.
आता त्याच्यानंतर शॉपिंग पण करून झाली आपली आणि आम्ही रेडी जात होतो आता दुसरे स्पॉटवरती जायला.
असं घरी जर जावंच वाटत नव्हता, म्हणजे असं अजून पाच मिनटं थांबूया, अजून पाच मिनटं थांबूया असं वाटत होता.
तर ते स्पॉट पण असं म्हणजे जास्त.
दूर नव्हतं असं, म्हणजे मंदिर होतं एक आणि ते मंदिरमध्ये आम आम्ही गेलो आणि असं खूप छान असं स्ट्रक्चर्स वगैरे तिथे बनवले होते आणि खूप छान तिथं हिस्ट्री होता, खूप आवडला आम्हाला. सगळे आम्ही बघितलो आणि एक एक प्लेस असा वि विजिट पण केला. साईडमध्ये ना तिथे कीर्तन पण चालू होतं, ते पण ते पण खूप असं भारी वाटत होतं ऐकायला पण. आणि थोडे मध्ये मध्ये पण डान्स पण होते तिकडे, ते पण खूप असं भारी वाटलं बघायला. आणि त्याच्यानंतर हे सगळे ते ते स्ट्रक्चर्स वगैरे होते आणि त्याच्या साईडमध्ये ते स्टोरी ठेवली होती की हे कसं झालं होतं, का झालं ते घटना कसं घडली होती, ते सगळं सांगितलं. आणि ते मला वाचायला खूप छान वाटत होतं आणि एकदम रिफ्रेशिंग होतं इथं पण माहोल असं सगळं छान होतं. आणि स संध्याकाळचा वेळ झाला होता, म्हणजे सहा सात असं वाजले होते सकाळचे, म्हणजे संध्याकाळचे. आता मी तुम्हाला एक असं इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल दाखवते आणि तुम्ही व्हिडिओ पॉज करून पण तिथं हे काय लिहिले ते सगळं तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर इथे खूप असं छान एक झाड होता, ते पण आम्ही सगळं बघितलं. आणि इथं पण खूप असं फोटोज वगैरे आम्ही क्लिक केलो, व्हिडिओज पण बनवला. तर आज जे मंदिर होतं ना तिच्यात फोटोग्राफी करणं स्ट्रिक्ट अलाउड नव्हता, तर व्हिडिओ तर मी काय बनवला नाही, पण बाहेरचं ते एन्व्हायरमेंटचा तर व्हिडिओ होता ते मी बनवून घेतला.
तर हे सगळं तुम्ही मी हे बघू शकता आणि जर तुम्हाला रीड करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून रीड करू शकता. तर खूप असं छान वाटलं इथं पण. इथं पण आम्ही जास्त म्हणजे वीस मिनटं थांबलो इथं पण आणि फोटोज वगैरे आम्ही क्लिक वगैरे केली. त्याच्यानंतर खूप थोडेसे आम्ही स्ट्रक्चर्स वगैरे बघितले आणि थोडेसे प्लेस प्लेसेस व्हिजिट करायला राहिले होते, ते पण आम्ही बघितला सगळा. तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय आणि तिथे एक बारकं पिल्लं पण आलं होतं पिल्लं, तर तिला सगळेजण बघायला आले होते. आणि जे आम्ही गाथा मंदिर ही ज्या पहिला व्हिजिट केलं होतं ना, मी तुम्हाला म्हणलं होतं नियरेस्ट स्पॉटवरतीच आहे, म्हणजे थोडंसंच लांब होतं ते. तर आम्ही तिथं तिथनं निघून आम्ही इथं आलो त्याच्यानंतर आणि आलो त्याच्यावरती तिथं इथं दोन मंदिर होते. एक मंदिरवरती कॅमेरा अलाउड नव्हता आणि हे मंदिरवरती कॅमेरा अलाउड होता. तर आम्ही सगळे आतलं वगैरे बघितलं, चांगलं असं दर्शन वगैरे पण घेतलो आणि एकदम खुला खुला माहोल होता, ते पण बघून असं खूप छान वाटलं. आणि तुम्ही आतला पण दृश्य बघू शक बघू शकता, खूप छान असं होता. आणि दर्शन वगैरे पण आम्ही घेतलो. त्याच्यानंतर असं दोन मिनटं आम्ही बसलो होतो. आणि आता तुम्हाला मी वातावरण वगैरे सगळं दाखवते. खूप रिफ्रेशिंग असं वातावरण होतं. तर त्याच्यानंतर असं काहीतरी खरीदारी झाली होती, म्हणजे रस्त्यातच चीजे मिळतात तर आम्ही घेतो जर आम्हाला चांगलं वाटलं तर. आणि त्याच्यानंतर आम्ही बघायला गेलो कीर्तन. तर कीर्तन चालू होता आणि सगळं आवाज चारो तरफ असं येत होता. तर आम्हाला क्युरिओसिटी झाली की कीर्तन आहे तर चला जाऊन बघूया की कसं वाटतं. तर आम्ही गेलो आणि खूप जण तिकडे म्हणजे व्हिडिओ शूट करत होते. तर हे तुम्ही बघू शकता की असं कीर्तन चालू होतं आणि मध्ये मध्ये ईच बीचमध्ये डान्स पण होता आणि एकदम असं एनर्जी त्यांनी हाय करतात. त्याच्यानंतर खूप असं साऊंड पण लाऊड होता, ते पण वा ऐकायला खूप छान वाटत होता. तर इथं मी आता मी म्यूट केला आहे साऊंड, तोपर्यंत मी हे साऊंड आता म्यूट केला आहे आणि नंतर मी कधीतरी हे जे एक फुल व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करेल कीर्तनाचा. तर त्याच्यानंतर आम्ही कीर्तन पण बघितलो, पंधरा वीस मिनटं तिथंच थांबून कीर्तन पण बघितला आणि त्याच्यानंतर आम्ही निघून गेलो दुसऱ्या स्पॉटसाठी. दुसऱ्या स्पॉटमध्ये आता आम्ही गेलतो शिरगावच्या साईबाबा मंदिरसाठी, साईबाबा मंदिरमध्ये. तिथं पण बाहेर असं खूप छान दृश्य होता, खूप मस्त दृश्य होता. आणि तुम्हाला माहीतच असेल की जेवण पण भेटतो, तर आम्ही जेवण पण केलं होतं तिकडे. ते मी नंतर सांगेल की तुम्हाला जेवणमध्ये काय होतं तिथं बनवलेलं होतं. तर ह्याच्यानंतर सगळ्यात आधी तर आम्ही आत घेतलो, आत गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही थोडेफार असं परसाना वगैरे पण घेतले, म्हणजे असं देवाला दाखवायला. त्याच्यानंतर आत पण फोटोग्राफी स्ट्रिक्ट मनाई केली होती, पण तरी पण खूप लोकं असं फोटो वगैरे काढत होते मागणं मागणं. तर दर्शन वगैरे चालू होतं आणि त्याच्यानंतर जे लोकं एकदम लास्टमध्ये उभे होते ते सगळे असं व्हिडिओज वगैरे काढत होते. तर मी पण काढून घेतलं त्याच्यानंतर आणि जास्त काढलं नाही, थोडं थोडंच काढलं होतं. म्हणजे बाहेर असं म्हणजे सिक्युरिटी गार्ड्स वगैरे पण होते, तर त्यांनी जास्त काढू दिले नाही, तर मी एवढंच काढलं. त्यानंतर ते आईने तर लावलं होतं, ते खूप असं भारी वाटत होता. तर चारो तरफ असं एकदम गोल्डन व्ह्यू झाला होता आणि खूप मजा पण येत होती. आणि थोडीशी भीड होती, पण लवकर असं दर्शन झाले आपले, म्हणजे पंधरा मिनटातच झाले. आणि त्याच्यानंतर लवकर असं फटाफट तिकीट्स वगैरे आम्ही घेऊन जेवायला आलो तिकडे. आणि जेवायला असं मी दोन वेळा आली होती इकडं, पण जेवण खूप भारी असते इकडलं, काय पण म्हणा, खूप भारी असतं जेवण. तर जेवणामध्ये भात सार होता आणि वांग्याची भाजी होती, चपाती होते आणि मिठं पण खायला होतं. तर आम्ही सगळं खाल्लो आणि तिथं लिहिलं होतं की जेवणाचं काय पण वेस्ट नाही करायचं, तर आम्ही एक पण जेवण वेस्ट नाही केलं. जेवढं घेतलं होतं सगळं आम्ही खाल्लो. आणि त्याच्यानंतर तिथे थोडेसे प्लेग्राऊंड्स पण होते, तर आम्हाला आता जायचंच होतं, तर आम्ही पण गेलो प्लेग्राऊंडमध्ये. तिथं खूप छान वाटलं असं, म्हणजे थोडंसं खूप असं भ्या पण वाटत होतं, पण नंतर दोन तीन मिनटांनी मग थोडंसं कमी झाला आणि खूप असं मजा आली त्याच्यात पण, चांगलं वाटलं खूप. आणि खेळेल मग खेळून पण आम्ही सगळे निघालो आणि इथलं पण दर्शन झालं होतं आता. तर आता लास्ट राहिली होती इथली शॉपिंग वगैरे बघायची की इथं काय काय असं म्हणजे भेटतात. तर इथं पण खूप असं छान छान वस्तू वगैरे भेटत होते, तर ते आम्ही बघितलं आणि जे आवडलं ते मला मी घेतलं. आणि त्याच्यानंतर हे आपला व्हिडिओ संपतो इकडंच. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कसं वाटलं हे मला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ कसं वाटलं हे नक्की सांगा. भेटू एक असं असं नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत friends, take care and thanks for watching and bye.